हॅलो, नमस्कार, मी सुजाता तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि ॲक्च्युली आता मी चाललेलं आहे वरदला शाळेत सोडायला आणि ते वरद आहे तो तयार झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत. मी त्याला आधी शाळेत सोडणार आहे आणि मग तुम्हाला बाकीचं रुटीन आहे ते मी शेअर करणार आहे पुढे. हा मग ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता शाळेचे ते बघू शकतो तुम्ही, मुले चाललेले आहेत बाकीचे आणि ते लक्ष्मीचं मंदिर आहे मरीआईचं.
चल की जाऊन येऊया लगेच.
असं म्हटलं जातं, आता मंदिरात जाऊया. वरदला म्हणलं चल, तर मग आता आम्ही ते गेलेलो आहोत मंदिरामध्ये. आणि आज गुरुवार आहे, त्यामुळे देवीचं दर्शन घेतल्यामुळे खूप छान आणि प्रसन्न असं वाटत आहे.
ए जाऊ बाई, मी येऊ आतमध्ये. जाऊ का? जाऊ होय. काय ग जागा? कुठे जागा आहे? तिथे जागा आहे ना? बस कुठं पण बस.
A few moments later.
Hi, hello, नमस्कार, मी सुजाता तुमचा आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. सगळे म्हणतात ॲक्च्युली हा शेवटचा गुरुवार आहे, पण मी उद्यापन तर आज करणार आहे. ॲक्च्युली पुढचा एक गुरुवार आहे, पण त्या दिवशी अमावस्या आहे आणि पिरियड्स पण येणार आहे, तेव्हा डेट पण आहे, तेव्हा मी आजच करणार होते ॲक्च्युली उद्यापन. आणि सगळेच खरं तर आज करणार आहेत. आणि आत्ता मी आलेले आहे, कपडे वगैरे वाळत घातलेत आणि आता वरदला पण शाळेतून सोडून आले. त्याच्यानंतर राहिलेली साहिलेली घरातली कामं उरकली आणि आता आलेले मागे आणि आता आलेले आहे घराच्या मागे पालवी गोळा करण्यासाठी. चला गोळा करूयात. तर या ठिकाणी मी थोडीशी फुलं तोडलेली आहेत आणि अजून पालवी गोळा करायची आहे.
या ठिकाणी मी पालवी गोळा केलेली आहे. चला, सीताफळ आणि रामफळ घ्यायचं आहे.
A few moments later.
तर आता या ठिकाणी मी पूजेचे सर्व साहित्य आहे ते गोळा करून घेतलं होतं आणि या ठिकाणी पूजाही मांडायला सुरुवात करत होते. लादी वगैरे अगोदरच पुसून घेतली होती, मग सुकली होती आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी वगैरे काढून घेतली, स्वस्तिक काढून घेतलं. एक साईडला नंतर रांगोळी काढता येत नाही, त्यामुळे तीही काढून घेतली. आणि आता या ठिकाणी मी पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. पूजेची मांडणी आजच्या ब्लॉगमध्ये मी काही सविस्तर नाही दिलेली, शॉर्टमध्येच का म्हणजे शूट केलं होतं, कारण की अगोदरही मी एक व्हिडिओ केला आहे पूजेची सविस्तर मांडणीचा पहिलाच गुरुवारचा, तो तुम्ही बघू शकता. आणि आता ॲक्च्युली मी आज शेवटचा गुरुवार म्हणजे माझ्यासाठी, म्हणजे मी तर आज उद्यापन करणार होते ना, सो म्हटलं जरा काहीतरी वेगळं करावं. सो मग म्हणजे देवी तर मी नेहमीच बसवते तशीच बसवलेली आहे. गळ्यातलं तिला नेहमीच घालते मंगळसूत्र मोठं आणि छोटं. मग आज एक नेकलेस पण म्हणले तर आपण घालूया, कसा दिसतो बघूया. त्या ठिकाणी मी तो वेअर केला, तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होतं. आणि हे मंगळसूत्र पण मोठं आहे, मोठ्या पदकाचं आहे, खूप छान आहे ते, हेवी असं. आणि एक छोटं घातलेलं मंगळसूत्र त्या नेकलेसच्या वरती तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी ही प्लास्टिकची वेणी आहे, तीही मी डोक्यावरती देवीच्या इथे ठेवून घेतलेली आहे. किती छान दिसते तुम्ही बघू शकता. इथे मी मुकुट आहे तो जरा ॲडजस्ट होतोय का बघत होते. तो नारळाला बांधलेला होता, ॲक्च्युली तो बसलेला व्यवस्थेमध्ये, पण वरती थोडा नारळ दिसत होता म्हणून मग ते ॲडजस्ट करून घेतलं. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझी पूजेची मांडणी आहे ती झालेली आहे. आता रांगोळी काढायची बाकी आहे. आता म्हटलं रांगोळीच्या अगोदर हे थोडं शूट घ्यावं. कशी वाटते ही देवीची पूजा मला नक्की सांगा. आणि या बाजूला आहे आमचं देवघर, देवाची पूजा केलेली आहे. इथे वरती बाळूमामांचा फोटो आहे, झूम करून तुम्हाला दाखवते. देवपूजा ही सकाळीच झालेली असते. पूजेची मांडणी फक्त मी नंतर करते. आणि आता या ठिकाणी मी देवीचं ताट केलेलं आहे आणि नंतर रांगोळी झाल्यानंतर लांब होईल जरा, म्हणजे पूजन करता येणार नाही, त्यामुळे मी अगोदरच देवीला पूजून घेत आहे. म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून एकदा पूजलं की टेन्शन नाही. मग अजून रांगोळी वगैरे काढली की मग माझी पूजा पूर्ण झालेलीच असणार आहे. थोडीशी पुढे काढणार आहे, बाकी काही नाही. आमचं देवघर आहे ते आयताकृतीमध्ये असल्यासारखं आहे, त्यामुळं पुढे असं जास्त स्पेस नाही जास्त असा आडवा वगैरे बसायला, त्यामुळे तेवढ्याच जागेत ॲडजस्ट करून मी ते करत आहे ताट वगैरे घेऊन. या ठिकाणी मी आता इथे सर्व पूजा करून घेत आहे. जे विडे वगैरे ठेवले आहेत ते पुजते. पुन्हा आपण गणपती म्हणून सुपारी ठेवतो ती पुजलेली आहे. बाकी लक्ष्मीचा फोटो म्हणजे मूर्ती आहे छोटी आमच्याकडे, ती ठेवलेली आहे. जे आपण लक्ष्मी नारळाची तयार केली तीही पुजलेली आहे. आणि बाकी सर्व पुजून घेतलेलं आहे आणि स्वतःलाही मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे.
आणि आता या ठिकाणी फायनल माझी सर्व पूजा झालेली आहे आणि रांगोळी वगैरे सर्व झालेलं आहे. कशी वाटते हे रांगोळी वगैरे सर्व हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही आवडली का माझी आजची पूजा हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा शेवटचा लुक म्हणजे मी पूजा झाल्यानंतरचा तुम्हाला दाखवत आहे. सर्व देवघर खूप छान वाटतं पूजा केल्यानंतर, खूप प्रसन्न असं वाटतं, देवघरातून हलूच नाही असं वाटतं ॲक्च्युली. आणि ही रांगोळी मी आमच्या दारात काढलेली छोटीशीच आहे, जास्त मोठी नव्हती काढली.
A few moments later.
तर आता मी आलेले आहे दुकानामध्ये आणि दुकानात आल्यानंतर ॲक्च्युली आता एक कस्टमर झालं होतं आणि आहोने मी दोघांनी त्या मुलीला चप्पल दाखवलेलं, सँडल दिले, हिलचं हवं होतं ते घेऊन गेलेले आहे ती.
तर ॲक्च्युली आज मी दुकानात आल्यानंतर फक्त थोडंसं शूट केलं आणि त्यानंतर शूटच नाही केलं आणि बाकीची कामं होती, प्लस गिऱ्हाईक वगैरे हँडल करणं वगैरे. आणि आता मला घरी जायचं वेळ झालेले आहे, 5 वाजलेत, कारण की आज मी जरा लवकर घरी जाणार आहे, कारण आज चौथ्या गुरुवारचं उद्यापन करणार आहे मी. सो उद्यापन करायचं आहे, जेवण वगैरे आवरून नंतर लेडीज वगैरे बोलवायचे आहेत. जास्त काही नाही आमच्याकडे, फक्त केळ म्हणजे आणि पुस्तक असं एवढं देतात. मग या ठिकाणी यांनी इथे केळी आणि हे पुस्तकं आणून ठेवलेले आहेत आणि भाजी आणलेली आहे मेथीचे वगैरे, वाटाणा वगैरे. आणि आता मी घरी जाणार आहे, आहो आहेत ते खाली गेलेत, ते आल्यानंतर मी जाणार आहे. सो माझा पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. पुढे काय माहिती मी जेवण करताना मला वाटते मी नाही बनवायची ब्लॉग शक्यतो, पण बघूया काय काय शूट करता येईल ते करूया, कारण की खूप काम असतं, गडबड असतं, मग गडबडीत सगळंच काही शूट करता येत नाही आणि त्यामुळे जे काही जमेल ते मी शूट करेन. आणि थोड्या वेळानं मी घरी जाणार आहे, तोपर्यंत चला नंतर भेटूया.
या ठिकाणी घरी जाताना सूर्य इतका छान दिसत होता की म्हटलं शूट घ्यावं, पण त्याचं काही जास्त याच्यामध्ये कॅप्चर झालेलं नाही, थोडंसंच झालं.
सूर्य नाही दिसत पण यात जरासाच दिसतोय.
तर घरी आल्यानंतर मी लगेचच हातपाय वगैरे धुवून जेवणाला लागलेले आणि वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या त्या सोलून घेतल्या होत्या, बाकीची भाजी वगैरे करून घेतलेली. आणि आता मी पनीर बनवत आहे, मटर पनीर, तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर म्हटलं तर करूया थोडीफार रेसिपी शेअर. म्हणून या ठिकाणी पनीर आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी हे पनीर टाकून ते आता परतून घेत आहे. घरी आल्या आल्या वाटाण्या शेंगा सोलून घेतल्या होत्या, मेथीची भाजी करून घेतलेली आणि आता म्हटलं पनीरची रेसिपी करताना शूट करावं आणि जस्ट मग ते पनीर परतताना मी आधी शूट घेतलेला आहे, कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे आणि तो आता त्याच तेलामध्ये मी कांदा परतायला टाकणार आहे. आणि आपल्याला कांदा परतायला म्हणजे परतून घ्यायला खूप वेळ लागतो, तोपर्यंत म्हटलं मग मी बाकीची तयारी करून घेऊ शकते. मग तोपर्यंत मी टोमॅटो वगैरे कट करून घेतलेले आहेत, लसूण मी अगोदरच चिरून ठेवला होता, हे सोलून ठेवला होता आणि आलं चिरून ठेवलेलं. मग आलं लसूण आणि टोमॅटो आता या ठिकाणी मी याची प्युरी करून घेत आहे. तर या ठिकाणी तोपर्यंत आपला कांदा आहे तो परतत आलेला आहे. या ठिकाणी मी कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहे, म्हणजे तो चांगला भाजला जातो. आणि कांदा परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण जे आत्ता टोमॅटो, आलं, लसूण ह्याची प्युरी केलेली आहे ती याच्यामध्ये मी टाकून घेत आहे आणि त्यालाही आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आता टोमॅटो, आलं, लसूण आहे ते परतून घेईपर्यंत आता या ठिकाणी मी हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. हाच मसाला मला आवडतो त्यामुळे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून ह्याची पेस्ट तयार करून घेत आहे. हा मसाला आपल्याला वापरायचा आहे त्यामुळे. आणि आता इथे टोमॅटो हे तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे. मग ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट म्हणजे आपली चटणी आहे ती टाकलेली आहे आणि पाव चमचा हळद टाकणार आहे, थोडीशी, जास्त नाही टाकायची. आणि थोडासा गरम मसाला टाकणार आहे जो मी घरी बनवलेला आहे तो ह्याच्यामध्ये अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि आपण जे ह्याचा मसाला आहे सुहानाचा तोही ह्याच्यामध्ये वापरणार आहे. आता हे मसाले मी अगोदर ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेत आहे चांगले. आणि नंतर जे आपण प्युरी केलेली आहे, सॉरी ती पेस्ट आहे मसाल्याची, तीही याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तिथं बघू शकता तुम्ही मी टाकलेलं आहे. आणि आता ह्यालाही थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. मसाले तेलात चांगले परतल्यामुळे आपली भाजी आमटी काही असेल ते चांगलं होतं आणि तेलही त्याला चांगलं सुटतं. म्हणून कोणताही पदार्थ बनवताना तो चांगला तेल सुटेपर्यंत त्याचे मसाले आहेत ते परतून घ्यायचे. आता या ठिकाणी तेल सुटलेलं आहे, मग मी एक वाटी वाटाणे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. थोडंसं परतून घेऊन इथे मी गरम पाणी केलेलं आहे तेच ह्या वाटाण्यामध्ये टाकून घेत आहे, म्हणजे पटकन शिजतील. ॲक्च्युली वाटाणे शिजायला वेळ नाही लागत, पण म्हटलं करूयात गरम पाणीचा आणि चांगले प्युअर टेस्टही येते ना गरम पाणी टाकल्यामुळे. लगेच उकळी इथं आलेले आहे तुम्ही बघता. आता मी झाकून थोडा वेळ शिजवून घेणार आहे. आणि ॲक्च्युली गडबडीत मी मीठच टाकायला विसरलेली आणि नंतर लगेच माझ्या लक्षात आलं खरं तर मीठ टाकलं नाही. मग मी आता एकाने मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा शिजायला ठेवणार आहे. आणि आता आपला वाटाणा शिजेपर्यंत मी कणिक मळून घेत आहे. आता इथे कणिक मळायला मी पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कणिक मळून घेते आता. तर आता कणिक आहे ते मळून झालेलं आहे आणि मुरत ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हे शिजलेले आहेत वाटाणे. तर आता मी हिरव्या गार अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून आणि त्याच्यामध्ये पनीर आहे तेही आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथे मी पनीरही टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. मी मटर पनीरची रेसिपी नेहमी अशीच बनवते आणि सर्वांना खूप आवडतं. तुम्हाला पण माझी ही सिम्पल अशी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ॲक्च्युली ह्याला अजून एक उकळी आणून घ्यायची आणि नंतर गॅस बंद करून ठेवायचा, म्हणजे झालं आपलं पनीर रेडी. तर आता तयार झाल्यानंतर ह्याचा गॅस मी बंद करून ठेवणार आहे आणि आपल्याला आता चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. सो आपण आता चपात्याचं पीठ मुरलं आहे का ते बघूयात आणि चपात्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे बघू शकता हे चपात्याचं पीठ आहे, ह्याच्या 9 ते 10 चपात्या बनतील. इथे तुम्ही बघू शकता याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत मी आणि आता चपाती बनवून घेणार आहे.
तर या ठिकाणी चपाती बनवून झाल्यानंतर लगेच मी मामांसाठी भाकरी बनवली होती त्याच तव्यामध्ये. आणि त्याच तव्यामध्ये मी आता नंतर लगेच मेथीची भाजी बनवणार आहे आणि एक साईडला मी शेवयाची खीर करून घेणार आहे. शेवया आणि थोडासा त्याच्यामध्ये रवा मी ॲड केलेला आहे, कारण की रव्यामुळे अशी घट्ट होती खीर. थोडासाच टाकलेला आहे 2 चम्मच. आणि आता शेवयाची खीर आहे ती शिजत आहे. एक साईडला मेथीची भाजी शिजत आहे, तोपर्यंत हा पसारा मी आवरून घेणार आहे. आणि आता पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर मी तयार होऊन देवघरात आलेले आहे. आता मी पुस्तक वाचायला बसणार आहे. ठिकाणी मी नैवेद्याचं ताटही बनवून आणलेलं आहे, कारण घरातल्या आमच्या जेवायला बसलेल्या आहेत म्हणून नैवेद्य अगोदर काढून घेतला होता. आणि ते फळ आहेत लागणार आहेत आता उद्यापनाला. आणि ही पूजा आहे ते बघू शकता तुम्ही, सकाळीच मांडली होती मी. आणि आता आपलं ठरलेली नेहमीची श्यामबालेची कथा, ते जे पुस्तक आहे ते आता मी वाचून घेत आहे. आता या ठिकाणी श्यामबालेची कथा वाचून झाली, आरती वगैरे झाली आणि आता मी देवीला पुन्हा एकदा हळदी कुंकू वगैरे वाहून घेत आहे आणि स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेत आहे. आणि आता आपल्याला देवीला जो नैवेद्य आपण तयार केला आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे देवीला, तसेच घरातील देव आहेत त्यांना आणि वरती बाळूमामांचा फोटो आहे त्याला सर्वालाच मी या ठिकाणी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि आता या ठिकाणी मी बाहेर गेलेले आणि बाहेरून आत येताना बघते तर काय आमचं इथं स्वीटो आहे तो काय करतोय हे मी बघितलं, तर त्याने काय केलं हे बघू शकता तुम्ही इथे काय करतोय ते. ॲक्च्युली मी अशीच व्हिडिओ आज बघितलेली इन्स्टावरती का कशावरती ते, की एक मांजर सापाला असं हे करत होतं, आत येऊन देत नव्हतं. आणि आमच्या पण घरात तेच, पण ॲक्च्युली हे छोटा वाळा होता, जास्त काही टेन्शन घेण्यासारखं नव्हतं. आणि आता पुस्तक वगैरे वाचून झालं तर नैवेद्य वगैरे दाखवून झालं तर मी आमच्या शेजारच्या लेडीज आहेत त्यांना हळदी कुंकवाला बोलवलं होतं. 5 सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना पुस्तक आणि केळ असं द्यायचं असतं. मग त्यांच्यासाठी मी त्याला बोलवलं होतं उद्यापनासाठी. मग ते शेजारच्या एक मावशी आहेत त्या अगोदर आल्या होत्या, मग त्या इथे हळदी कुंकू वगैरे वाहून घेत आहेत देवीला आधी. ॲक्च्युली उद्यापन करण्याची प्रत्येकाची प्रथा किंवा प्रत्येक ठिकाणची प्रथा ही वेगवेगळी असते. आमच्या इकडे पण म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला कन्या म्हणून कोणीही बोलवायचं आणि त्यावेळेला जेवण किंवा खीर वगैरे असं काही बनवून आमचं म्हणजे पूजन करायचे आणि मग ते पुस्तक आणि एखादं फळ म्हणजे केळ वगैरे द्यायचे. आणि तसंच आता पण आहे, पण ॲक्च्युली आजकाल एवढं जास्त लेडीज वगैरे अवेलेबल होत नाही शेजारी लगेच. सो मग आपल्याला जमतं आहे तसं आपण करायचं. तर आमच्या इथे जास्त लेडीज नाही आहेत, तर मग म्हटलं बघूया कोण किती येतात लेडीज, त्यांना त्यांच्यावर ह्याच्यावरती मग आपण हळदी कुंकू करू.
म्हणून म्हटलं मग शेजारी मी ठरवलं होतं 5 तरी येतील, पण त्या त्या एका ताईंना म्हणजे यायचं नव्हतं, मग म्हणून म्हटलं आता अवघडच होईल. पण त्याच त्या स्वतः बोलल्या की दुसऱ्या होत्या ताई त्यांच्या, माझ्या आई आहे, आईला पाठवू का? म्हटलं बरं झालं मग पाठवा. म्हणून म्हटलं बरं झालं 5 तरी होतील निदान, 7 नाही तर आपल्याकडे लेडीज तर ॲक्च्युली अवेलेबलच नाहीत आणि आमच्या शेजारी जास्त करून मुस्लिम समाज बांधव आहेत आणि त्यामुळे मग कुणाला बोलवायचं असं म्हणजे प्रश्नच निर्माण होतो. आणि ह्या ज्या मावशी आलेल्या त्या ॲक्च्युली बोलल्या की किती का होईनात आपल्या मनाने इच्छा म्हणजे ॲक्च्युली मनाने करणं हे महत्त्वाचं आहे, भाव महत्त्वाचा म्हणल्या, श्रद्धा महत्त्वाची. ते मी तर म्हटलं हो, मग ते तुमचं बरोबर ॲक्च्युली म्हणलं. मग देवीने ॲक्च्युली माझ्याकडून 5 तरी निदान करून घेतलं. त्या मावशी सांगत होत्या, मी तर म्हणल्या दिल्लीला होते त्यावेळेला तर म्हणल्या कुठल्या लेडीजला बोलवायचं, तिकडच्या लेडीजला बोलवलं तर म्हणल्या त्यांना वाटायचं आपण काय कसली पूजा करतोय. म्हणून म्हटलं मग मी आपल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या एका दुसऱ्या लेडीज असेल तर त्यांनाच बोलवायची, उद्यापन करायची आणि बाकीचे सर्व देवीच्याच ओट्यात घालायची आणि रात्रभर देवीच्याच पुढे ठेवायचे वगैरे. म्हणल्या भाव आणि भक्ती महत्त्वाचे आहे. देव मला तर वाटलं नव्हतं की माझ्या इकडे 5 तरी लेडीज होतील म्हणून सर्वजण हळदी कुंकू लावून, पण ॲक्च्युली झाल्या. खरं तर देवीचं उद्यापनाच्या वेळेला 5 किंवा 7 लेडीज किंवा त्याच्या जास्त अशा बोलवून निदान 5 ते 7 तरी लागतातच की त्या बोलवून त्यांना जेवण किंवा काहीतरी खायला देऊन मग त्यांचे म्हणजे पाय वगैरे धुवायचे, मग त्यांच्या ओट्या भरायच्या असं करतात. म्हणजे आमच्याकडे शक्यतो कुमारिकांनाही करतात आणि लेडीजलाही करतात, ज्यांना जसं जमेल तसं. पण आम्ही तर म्हणजे मी लग्न झाल्यापासून शक्यतो असंच करते. एकदा एकदा दोनदा केलेलं तसं लेडीज बोलवून वगैरे पण उद्यापन, पण शक्यतो नाही तसं जमत. मग म्हटलं असं तरी का होईना निदान आपलं उद्यापन तरी व्हावं म्हणून मग ह्या पद्धतीने मी करते. जास्त आमच्याजवळ इथे लेडीजच नाहीत ना, त्यामुळे कोणाला बोलवायचा हाच प्रश्न पडतो. म्हणून मग आपल्याला जमलं तसं करायचं आणि जमलंच तर नेक्स्ट टाईम आपण चेंजही करू उद्यापनात जरा. आणि आता या ठिकाणी उद्यापन झालेलं आहे, बाकीच्याही लेडीज येऊन गेल्यात, ते काय मी शूट नाही केलं. आणि आता आम्ही वरद मी आणि आहो बसलेलो जेवायला. आम्हाला 9 9:30 वाजेल जेवायला. सो आता आम्ही जेवण घेतो आहे. आणि माझा हा ब्लॉग आहे तो मी ॲक्च्युली इथे चेंज केला होता, नंतर काही शूट केलं नाही. म्हणून तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.